नमस्कार मित्रांनो, माझं नाव Vishal Lande आहे. अ, आज थोडंसं काहीतरी बोलूया आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून. मी राहणार अंबडचा आहे, तालुका अंबड आहे, जिल्हा जालना आहे आणि आमच्या अ, जे अंबड शहर आहे ना, ते सध्या खूप म्हणजे तिथं आज अ, कुठे ना कुठे किडनॅपिंग, क्राईम होत आहे आणि याच्यावर बोलणं मला थोडंसं बोलू वाटलं. तर दोन तीन दिवसापासून तेरा तारखेला संक्रांत आले. मग संक्रांतनंतर आपल्या अंबड शहरामध्ये असे काही लोकं आले जे की मुलांचं, छोट्या छोट्या मुलांचं किडनॅपिंग करतात. एक समजा की प्रकारची टोळी आली आणि काही मुलं किडनॅप पण झाले, काही होत पण आहे. असं वाटतं की मुल पोलिसांनी ती टोळी आतापर्यंत पकडली वाटतं. पण जे मुलं किडनॅप झाले किंवा बाहेरच्या जिल्ह्यातून आले किडनॅप होऊन इक इकडून तिकडे गेले, तर फक्त आपलं पोलिसांचं काम आहे का या किडनॅपिंगच्या लोकांना पकडणं? आपलं काम नाही का? आपलं पण थोडंसं सहकार्य ह्या गोष्टीला लागायला पाहिजे, जेणेकरून ते किडनॅपिंग तर सापडेनच, पण ते मुले आज ते आईवर काय, एक अंबड शहरातली एक मुलगी गेलेली आहे, पण त्या आईवर काय दिवस आले असेल आज. त्या आई किती परेशान असेल त्या गोष्टीवर, किती विचार करत असेल की माझी मुलगी सध्या काय करते, कुठं असेल, जेवण केलं नसेल का? फक्त छोटीशी लापरवाही झाली आणि मुलगी किडनॅपिंग झाली. तर आपल्या मुलांना आपणच बघितलं पाहिजे, कुठं चालला, कशासाठी चालला, खेळतोय का बाहेर? पंधरा पंधरा मिनटाला छोटा असेल तर आपलं लक्ष गेलंच पाहिजे. आणि आपण असं करत नाही, आपण डेली लाईफमध्ये बिझी आहोत, फोनमध्ये बिझी आहोत, तर आपले मुलं करतात काय, खेळता बाहेर तर खेळत असेल तर आपण असा विचार करत नाही. म्हणून प्रत्येक जे जे छो त्यांचे त्यांचे मुलं छोटे आहेत, प्रत्येक आईवडिलांनी आपली मुलं सांभाळण्याची जबाबदारी आहे. पोलीस तर कार्य करतात, त्यांना पकडतात, पण आपलं पण आहे. व्हॉट्सअप स्टेटस, सोशल मीडियावर जितकं होईल तितकं आपण या गोष्टी शेअर करायला पाहिजे, जेणेकरून क्राईम कुठचं घडणार नाही आणि जे क्राईम घडलं ते थांबायला पाहिजे. पोलीस तर झटून करतात, पण आपलं पण नागरिक म्हणून एक काम आहे.